नीरव मोदीचे लंडनमधील घर विकण्यास आता परवानगी देण्यात आली. न्यायालयाकडून ही परवानगी देण्यात आली आहे. घर विकून पंजाब नॅशनल बँकेचे कर्ज फेडले जाणार. लंडनमधील नीरव मोदी यांचे आलिशान घर विकण्याची परवानगी बुधवारी लंडन उच्च न्यायालयाने दिली आहे. या निर्णयानंतर नीरव मोदी यांचे घर सुमारे बावन्न पूर्णांक पाच लाख पाऊंड अर्थात सुमारे पंचावन्न कोटी रुपये किमतीला विकले जाऊ शकते. ही मालमत्ता विकून मिळणाऱ्या रकमेतून पंजाब नॅशनल बँकेचे कर्ज फेडावे असा ईडीचा उद्देश आहे. नीरव मोदी याने पंजाब नॅशनल बँकेची मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली आहे. सध्या नीरव विरोधात प्रत्यार्पणाची कारवाई सुरू आहे. हा बंगला नीरव मोदी याने सन दोन हजार सतरा मध्ये एका ट्रस्टला दिला होता. नीरव मोदीने त्याची बहीण पूर्वी मोदी आणि कुटुंबातील अन्य सदस्यांच्या नावे या ट्रस्टची स्थापना केली होती. मात्र न्यायालयात पूर्व पूर्वी मोदी किंवा त्यांच्या मुलांनी न्यायालयीन सुनावणीत भाग घेतला नाही. त्यामुळे यामागे नीरव मोदी यालाच मुख्य सूत्रधार मानले गेले. नीरव मोदी याने दक्षिण पूर्व लंडनमधील थेमसाइड तुरुंगातून ऑनलाईन हजेरी लावली आहे. ईडीच्या वतीने ज्येष्ठ वकील हरीश साळवे यांनी बाजू मांडली आहे.